आज आपण अगदी वेगळी रेसिपी बघणार आहोत. शरीरासाठी अतिशय फायदेशीर बहुगुणी असं कोहळ्याचं ज्यूस अगदी नॅचरल पद्धतीने कसं करायचं ते बघूया. सफेद पेठा म्हणजेच कोहळा तुम्हाला तर माहीतच असेल. घराच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये याचं खूप सारं महत्त्व आहे. घराच्या समोर हे फळ बांधलं जातं. घराला नजर लागू नये, नकारात्मक शक्ती घरात येऊ नये, घराचं रक्षण व्हावं यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरासमोर हे फळ बांधलं जातं. शरीरासाठी पण हे फळ अतिशय फायदेशीर आहे. जवळजवळ 2.5 ते 3 किलोपर्यंत हे मी वजनी असलेलं फळ मार्केटमधून विकत आणलेलं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आपण हे कट करून घेऊया. कधी पण फळ घेताना हे जून खरेदी करायचं, कारण हे जून असलेलं फळ अगदी खूप दिवस खूप महिने हे छान असं टिकून राहतं. बऱ्याचदा कोहळा आपण विशेष करून खात नाही, पण याचे फायदे जर तुम्ही ऐकले तर अगदी थक्क व्हाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यूस बनवतच आज आपण कोहळ्याचे उपयोग आणि गुणधर्म बघूया. तर मी इथे कोहळा कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या पिवळ्या पडलेल्या आहेत, म्हणजे पिवळे झालेले आहेत. म्हणजेच हा कोहळा जो आपण घेतलेला आहे तो जून आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. कोहळ्याची भाजी, हलवा, कोहळ्याचे वडे बनवले जातात. पण याच्यापेक्षा तुम्ही जर रोज कोहळ्याचा ज्यूस करून प्यायलात तर तो खूप लाभदायक ठरतो. तर हे बघा, मी इथे कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा ज्यूस बनवायचा आहे तेवढं कोहळं आहे ते कट करून घ्या आणि उरलेलं आहे ते फ्रीजमध्ये अगदी 8 दिवस आरामात टिकतं. तर हे व्यवस्थित असं आपल्याला ह्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे हे कुवाळ आहे ते आतून कापसासारखं असतं, तर ह्याच्या पूर्णपणे बिया काढायच्या आणि वरची जी साल आहे ती पण काढून घ्यायची. कारण जर तुम्ही साल आणि हे कुवाळ आतल्या बिया जर घेतल्यात तर थोडासा ज्यूस कडवट लागण्याची शक्यता आहे. तर पूर्णपणे ह्याची साल आपण काढून घेणार आहोत. याची न्यूट्रिशन व्हॅल्यू जर तुम्ही बघायला गेलात तर याच्यामध्ये मिनरल्स, विटॅमिन्स, फायबर भरपूर प्रमाणामध्ये, कमी कॅलरीज आणि वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांना तर हा ज्यूस अतिशय फायदेशीर आहे.
हे बघा,
ह्या पद्धतीने मी सगळी साल काढून घेतलेली आहे. तुम्ही जर साल ठेवलीत हलकीशी जरी तरी कोहळ्याचा जो ज्यूस आहे तो हलकासा हिरवट कलरचा होतो. तर व्यवस्थित अशी साल काढून झाल्यानंतर ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कारण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करणार आहोत. जर तुमच्याकडे ज्युसर असेल तर त्याच्यामधून पण तुम्ही हा ज्यूस करून घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे तुकडे घालणार आहे आणि ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी मी घेणार आहे. तर व्यवस्थित असं बारीक करून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर हे ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून मी हे व्यवस्थित असे याची पेस्ट तयार केली. आता ही पेस्ट आहे ती आपण काढून घेणार आहोत. स्टीलचं एक मी भांडं घेतलेलं आहे रिकामं आणि त्याच्यावरती हा रुमाल घालणार आहे. रुमाल अगदी स्वच्छ क्लीन असेल हाच घ्यायचा. तर हा रुमाल मी अजिबात यूज करत नाही इतर गोष्टींसाठी, तर किचनमध्येच मला जर लागत असेल तर हा रुमाल मी यूज करते. तर त्याच्यामधून मी हे पूर्ण जे मिश्रण आपण बारीक केलेलं आहे ते गाळून घेणार आहोत. तर हे बघा, मस्त असा सफेद कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही सालीचं थोडीशी घेतलं तर ह्याचा कलर हा हिरवट होतो. जवळजवळ अर्ध्या कोहळ्याचा मी ज्यूस काढलेला आहे, जवळजवळ 4-5 जणांना पुरेल असा. आणि तुम्ही बघू शकता क्वांटिटी जास्त आहे त्याच्यामुळे ह्याचा थोडासा हिरवा कलर दिसतोय. तर मस्त असा ज्यूस आपला तयार झालेला आहे. अगदी नॅचरल पद्धतीने आपण हा ज्यूस तयार केलेला आहे. ह्याच्यामध्ये मी अजिबात काही घालणार नाही, लिंबाचा रस किंवा मीठ वगैरे अजिबात टाकणार नाही. तुम्हाला जर चवीसाठी घालायचं असेल तर तुम्ही हलकंसं लिंबू पिळा आणि काळं मीठ येतं ते तुम्ही इथे घातलं तरी चालेल. तर असा हा अतिशय पौष्टिक ज्यूस आपला तयार झालेला आहे. मला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा.